हाय गाईज, तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pranali Jagtap Vlogs. आणि सकाळचे आत्ता साडेसहा वाजलेत फक्त आणि वातावरण बघू शकता तुम्ही, इतकं सुंदर झालं आहे ना, काय सांगू. मी माझ्या बाळाचा डब्बा करायला उठली आहे आणि वातावरण बघून एवढं फ्रेश वाटतंय. हे खूप सुंदर वातावरण झालं आहे आणि एवढं छान वाटतंय, धुकं पडलंय, छान मस्त वाटतंय, फ्रेश फ्रेश वाटतंय. तर चला तर मग आजच्या दिवसाला आपण सुरुवात करूया.
आज सकाळी नेहमीपेक्षा थोडंसं लवकर उठले. घरभर शांतता होती आणि छान थंड हवा चालली होती. सगळ्यात पहिला मी किचनमध्ये जाऊन भाजीची प्रिपरेशन करून घेतली. आमच्या घरात सकाळचं जेवण वेळेवर तयार असणं महत्त्वाचं असतं. विशेषतः जेव्हा पती सैन्यात असतात तेव्हा घराची जबाबदारी आणि टाईम मॅनेजमेंट दोन्ही गोष्टी अ, एक फौजी पत्नीलाच कराव्या लागतात. त्यामुळे आपल्याला एक डिसिप्लिन लागलेला असतो, की सकाळी नाश्ता या, या टायमिंगमध्ये झाला पाहिजे तर झालाच पाहिजे. कारण त्यांचं फौजींचं जे टाईम टेबल असतं हे फिक्स असतं. त्यामुळे अ, ते डिस्टर्ब होऊन चालत नाही. त्यामुळे आपल्याला सगळ्या गोष्टी ह्या वेळेवर करायच्या कराव्याच लागतात आणि त्या नाही केल्या तर मग थोडंसं डिसिप्लिन चेंज होतं आणि ह्या गोष्टी खूप छान आहेत खरं तर अंगवळणी पडण्यासाठी. आता इथे माझ्या सगळ्या भाज्या कट करून झालेल्या आहेत आणि मी मटकीची भाजी बनवणार आहे. तर मी मटकीची भाजी कशी बनवते हेही मी तुमच्यासोबत नक्की शेअर करते. सो व्हिडिओ स्किप न करता प्लीज कंटिन्यू पूर्ण पहा. पहिल्यांदा मी गॅसवर कढई ठेवून घेतली आणि कढई गरम झाली की त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकलं. तेल छान गरम झालं की मोहरी टाक मोहरी टाकली. मोहरी तडतडली की जिरे टाकलं आणि त्यानंतरनं बारीक चिरून घेतलेला कांदा टाकला आणि छान गोल्डन होई गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतला. छान त्याला कलर सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. म्हणजे अ, भाजी थोडी कचकच लागत नाही आणि परफेक्ट शिजते सुद्धा, परफे परफेक्ट त्याला टेस्ट येते. आणि का कांदा छान गोल्डन ब्राऊन झाला की त्याच्यामध्ये बारीक चिरलेलं टोमॅटो टाकायचं आणि टोमॅटो छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं तेलामध्ये आणि त्यानंतर ना येते मसाल्यांची वेळ. मसाल्यांमध्ये मी जास्त काही टाकलेलं नाही आहे, हळद टाकली आहे फक्त आणि अ, तिखटपणासाठी मी मिरची टाकली आहे कट करून, कारण मला अद्विकला डब्याला द्यायचं आहे भाजी. त्यामुळे तुम्ही पाहिजे तर अ, धनेजिरे पावडर, अ, परत त्याच्यामध्ये मिरची पावडर असंही टाकू शकता. ठेचलेला लसूण टाकलाय. ह्या ठेचलेल्या लसणाने चव जास्त एन्हान्स होते आणि भाजी खूप जास्त टेस्टी लागते. तर ते छान परतून घेतल्यानंतर नंतर त्यामध्ये मोड आलेली मटकी टाकून घ्यायची आणि छान एकजीव करून घ्यायचं आणि चांगलं परतून घ्यायचं तेलामध्येच. आणि तुम्हाला जर शक्य असेल, टायमिंग असेल वाफेवर शिजवण्याइतका, तर तुम्ही वाफेवर सुद्धा मटकी शिजवू शिजवू शकता. आणि तुम्ही खूप गडबडीत असाल किंवा काय, तर तुम्ही थोडंसं पाणी टाकून सुद्धा शिजवू शकता. दोन्हीही खूप छान लागतात. आणि हिरव्या वाटणाची म्हणजे आपल्या मिरचीच्या वाटणाची सुद्धा मटकी छान होते. अ, पण मला मी आडवी मिरची कापून टाकली आहे, कारण मला टिफिनला त्याला द्यायचं आहे आणि टिफिनला देताना मला मिरची काढून देता येईल. कधी-कधी काय होतं, त्याला कळत नाही खाताना आणि मग ते तिखट लागतं. त्यामुळे एकीकडे मी मिर अ, मटकी शिजायला ठेवते आणि पटकन मी चपात्या करायला घेते, कारण खूप जास्त उशीर झालेला आहे. मटकी थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवलेलं आहे. आपली मटकी शिजते तोपर्यंत मी पटकन चपात्या लाटून घेते, म्हणजे माझं मला अ, पुढची कामं आवरायला. त्या चपात्या लाटता-लाटता मी अद्विकला हाक देत होते की उठ म्हणून, तर त्याचं असं असतं की का मला हे एवढ्या लवकर उठवतात ते. त्याला उठायचंच नव्हतं नसतं सकाळी लवकर आणि साहजिक आहे, तो खूप लहान आहे अजून, तर एवढं तेवढं तर चालायचंच. म्हणजे त्याच्या वयाच्या मानाने त्याचं एवढं सकाळी उठणं अपेक्षितच नाही आहे मला. पण तरीसुद्धा अ, स्कूल थोडी लांब असल्यामुळे जरा लवकर बस येते आणि त्यामुळे त्याला उठवावं लागतं मला. अ, बाकी काही नाही. पण थोड्याच हळूच हळूहळू थोड्या दिवसांनी होईल दुसरी बस, तेव्हा नाही उठायला लागणार एवढ्या लवकर. तर चला, इकडे आपली मटकीची भाजीसुद्धा छान शिजलेली आहे आणि आता मट मी थोडीशी वाफ जाऊन देते आणि टिफिन भरून घेते. हे टिफिन भरणं किंवा त्याच्यासाठी डबा बनवणं या गोष्टी एवढ्या इमोशनली रिलेट करतात की असं वाटतं खरंच हेच ते आई पण असेल. अ, मी स्वतःसाठी कधीच एवढ्या लवकर उठले नाहीये, म्हणजे उठले असेल कॉलेजला याला, पण या असं की माझ्यासाठी मला हे करायचंय आणि मला टिफिन बनव, मला जेवायचंय, मला करायचंय, यासाठी मी कधीच स्वतःहून उठून स्वतःहून कधीच काही केलेलं नाहीये. पण हेच ते आई पण असेल की आपण आपल्या बाळासाठी उठून काहीही झालं असलं तरी आपण आपल्या बाळासाठी उठून सगळं करतो. आणि अद्विकची एक छान गोष्ट, तो सगळ्या गोष्टी ऐकतो सांगितलेल्या. देवाला जाताना तो शा स्कूलला जाताना देवाला देवा देवबाप्पाच्या पायासुद्धा पडतो. त्याला ड्रॉप केलं आणि मनात एक विचार आला.
की आपण सैनिक पत्नी असलो तरी आयुष्यातला धीर, संयम आणि जबाबदारी शिकण्याचं काम आपणच करतो. पोस्टिंग बदलतात, जागा बदलतात, पण आई पण आणि पत्नी पण मात्र कायमच असतं. असो. तर अ, छान गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि खूप खूपच फ्रेश वाटतं. या म्हणजे सकाळ सकाळी, संध्याकाळी कधी पण इथे येऊन नुसतं बसलं ना तरी माइंड एकदम रिलॅक्स होऊन जातं. चला तर मग थोडासा नेचरचा आनंद घेऊन बॅक टू my routine परत आले. आज सुट्टी होती त्यामुळे घरातली खूप सारी कामं मला आवरायची होती, मार्गी लावायची होती. पहिल्यांदा सगळे पसारा आवरून घेतला, झाडू मारून घेतला आणि त्यानंतर ना झाडांना पाणी घालायचं होतं. दोन दिवसाआड पाणी घालते मी, जास्त पाणी झालं तरी झाडं एकदम.
हॅलो, तर आता आहे ना संध्याकाळचा मी व्हिडिओ इव्हिनिंगचा स्टार्ट करते. आता पाच वाजलेत आणि बिल्डिंगच्या बॅक साईडला ना शेत आहेत, तर एवढं सुंदर वाटतं ना, खूप छान वाटतं. सकाळचा तर व्ह्यू तुमच्यासोबत मी शेअर केलेलाच आहे. संध्याकाळी सुद्धा खूप मस्त वाटतं, असं एकदम गावाकडची फील येते. म्हणजे गावाकडेच आहे सातारामध्ये, तुम्हाला माहितीच असेल, पण तरी सुद्धा बिल्डिंग मध्ये राहत असला ना की अशी गावाकडची खूप आठवण येते आणि ते भरून काढण्यासाठी हे आमच्या मागचं जे नेचर आहे ना ते खूप मस्त आहे. तर आता चहा ठेवते आणि थोडंसं मला बाहेर जायचंय, तर तुम्हाला सुद्धा घेऊन जाते, तोपर्यंत बाहेरचा व्ह्यू पहा.
तर इथे मी चहा ठेवलेला आहे आणि तुम्ही बघू शकता बॅक साईडचा व्ह्यू इतका सुंदर आणि इतकं प्रसन्न वाटतं ना या- हा व्ह्यू पाहिल्यानंतर. सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम खूप छान वाटतं आणि असं वाटतच नाही की आपण बिल्डिंगमध्ये राहतोय आणि आपण गावापासून थोडं लांब आहे. अजिबात असं वाटत नाही, खूप छान वाटतंय. आणि हा जो टाईम आहे ना चार ते पाचचा, हा मला खरंच खूप मनापासून वाटतं की हा माझा टाईम माझ्या घरी असावा, अ, सोबत चहा आणि निवांत असा. कारण कामावर गेल्यावरती सुट्टी काय असते हे आत अ, कामावरती जायला लागल्यानंतर ना कळ कळते की कामावर जाणारे लोकं सुट्टी-सुट्टी असे का करत असतात ते. असो. अ, तर अ, छान बसून मी चहा घेतला. एक दिवस सुट्टी आहे घरी तर खूप मस्त वाटतं, एक दिवस जरी सुट्टी असली तरी. त्यानंतर इथे अद्विकचा गॉगल घालून डान्स चालला होता शांताबाई गाण्यावरती. बघा, हे बघा, नाचता येईना अंगण वाकडं अशी काहीशी गत झाली आहे याची. याला मी शिकवतीये तर त्यातलं त्याला माझं काही ऐकायचं नाही, ते स्वतःच खरं करायचं असतं.
आता रेडी झालोय आम्ही आणि निघालोय. चला तर मग तुम्हाला पण घेऊन जाते.
इथे थोडासा आयफोन घेतलाय म्हणून मिररमध्ये थोडीशी हवा केली आयफोन पकडून. हवा नाही हो, काही नाही, असंच सगळे करतात म्हणून trending आपलं काहीतरी करत बसायचं. तर आता आम्ही निघालोय आणि काय होतंय आजकाल आहे ना, आता इलेक्शनची आज सुट्टी आहे, तर त्यामुळे ना ट्रॅफिक हे खूप जास्त आहे. म्हणजे हा रोड आहे ना आमचा, हा थोडा मोठा आहे, त्यामुळे इथे नाही, पण इथून जर आतमध्ये गेलं ना तर खूप जास्त ट्रॅफिक वाढलेलं आहे. त्यामुळे अद्विकला बाहेर घेऊन जाणं खूप अ, खूपच टफ होतं आणि त्याला त्यात उचलून घ्यायचं आणि चालायचं नको वाटतं. तर अ, मला माझी दोन चार कामं होती, ती पटकन मार्गी लावली आणि भाजी मंडईमध्ये येणं रोजचंच झालंय आता, काही ना काही विसरूनच जाते मी. त्यानंतर पुढे आलो आणि पाणीपुरी दिसली, तर पाणीपुरी सोडून पुढे जाणं तर शक्यच नाही आहे. आणि तुम्ही काहीही म्हणा, फाईव्ह स्टारपेक्षा रोडवरचीच पाणीपुरी बेस्ट आहे.
हॅलो, आता आम्ही घरी आलेलो आहे आणि पप्पांना जॅकेट घेऊन आले मी. पप्पांचा बर्थडे होता त्यामुळे. तर बघूया त्यांची रिॲक्शन काय आहे.
तर काल पप्पांचा बर्थडे झाला आणि ते ड्युटीवर होते, म्हणून मी आज त्यांच्यासाठी गिफ्ट आणायला गेले होते. मी त्यांना छान असं जॅकेट घेतलेलं आहे. थंडी चालू झाली आणि ते गाडीवर जातात, त्यांच्याकडे जॅकेट आहे पण ते जुनं झालंय. आणि I know ही खूप मोठी गोष्ट नाहीये, पण तरी सुद्धा माझ्यातर्फे माझ्या पप्पांना हे जॅकेट गिफ्ट आहे. आणि आपल्या पप्पा पप्पांनी म्हणजे त्यांनी जे आपल्यासाठी केले ना, हे आपण कुठल्याच जन्मात परतफेड त्याची करू शकत नाही. आपल्या पप्पांचं असणं हेच खूप मोठी गोष्ट आहे आपल्या सपोर्टसाठी. त्यांनी आपल्यासाठी काय करू दे न करू दे, त्यांचं असणंच खूप मोठं आहे.
आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूयात. भेटते तुम्हाला लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.